आपल्या संप्रदायात काही शिकले लोक कमी आहेत आमचे जयवंत महाराज बोधलेज्ञ ले एक विद्या वाचस्पती डॉक्टर एट चैतन्य महाराज दिंगलूरकर महाराज काश्मीर शैवागमनातला एक फिलॉसॉफर लहबीकर पीएचडी मनमाडकर पीएचडी रविदास महाराज एच डी डॉक्टर रामचंद्र पी एच डी याच भागातले माझे परममित्र न्यायाधीश चकोर महाराज न्यायमूर्ती पण वेल एज्युकेटेड वारकरी परंपरेतला एक अभ्यासक चिकित्सक यशवंत पाठक डॉक्टर देखणे श्री वात्रे प्रल जोशी प्रल गावडे ही माणसे आहेत साखरे महाराज डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज भगवान गडकर विद्वानाला किंमतच आहे स्वदेशे पूजेते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते म्हणून कथाकार आता एम कॉम एल एल बी एम बी ए बीबीए असला पाहिजे आणि त्याला इस्कॉन सारखं तत्वज्ञान लंडन फ्रान्सला जाऊन आपलं भागवत सांग